डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण व लोकतीर्थ या स्मारकाचं लोकार्पण लोकसभेतील विरोधी पक्षनेते व भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या हस्ते होणार आहे. कडेगावमध्ये सध्या काय चाललंय हे आपण पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. शिक्षक दिनाचे औचित्य साधून पाच सप्टेंबर रोजी सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना, मोहनराव कदम नगर, वांगी येथील स्मृतीस्थळावर सकाळी अकरा वाजता राज्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री आणि भारती विद्यापीठाचे संस्थापक कुलपती डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण व लोकतीर्थ या स्मारकाचं लोकार्पण लोकसभेतील विरोधी पक्षनेते व भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या हस्ते होणार आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष खासदार मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या सोहळ्याला माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्र पवार व तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस खासदार के सी वेणुगोपाल, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रभारी रमेश चेन्निथला, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस मुकुल वासनिक, विधिमंडळ काँग्रेसचे गटनेते बाळासाहेब थोरात, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित राहिले आहेत. डॉक्टर विश्वजित कदम पुढे म्हणाले, गतिमान शिक्षणातून समाज परिवर्तन या ध्येयानं प्रेरित होऊन डॉक्टर पतंगराव कदम यांनी केलेली भारती विद्यापीठाची निर्मिती हे समाजाला वरदान ठरलेलं आहे आणि साहेबांचे सत्यात उतरलेले एक मोठे स्वप्न आहे. साहेबांची दूरदृष्टी, त्यांचं मार्गदर्शन, त्यांच्या कामाचा विलक्षण झपाटा, त्यांनी भारती विद्यापीठात निर्माण केलेली कुटुंब भावना आणि प्रगतीच्या वाटचालीत सहभागी होण्याची सर्वांना दिलेली समान संधी यामुळं भारती विद्यापीठाची गेल्या साठ वर्षात देदीप्यमान वाटचाल झाली आहे. आज भारती विद्यापीठाचे विद्यार्थी जगभर विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांचे बहरलेलं कर्तृत्व हीच साहेबांच्या आणि भारती विद्यापीठाच्या कार्याची पावती आहे. स्वातंत्र्यानंतर विविधतेत एकता हे या देशाचे वैशिष्ट्य जपत सर्वसमावेशक विकासाचे स्वप्न सत्यात उतरवणारे आदरणीय पंडितजी नेहरू, इंदिराजी गांधी आणि राजीव गांधी यांच्या व काँग्रेस पक्षाच्या विचारांशी सदैव एकनिष्ठ राहिलेल्या साहेबांनी पक्षाची विचारधारा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आयुष्यभर जीवाचं रान केलं. केवळ मतदारसंघाचा विकास हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर न ठेवता त्यांनी महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचं स्वप्न पाहिलं, त्यासाठी अविरत परिश्रम घेतले. सांगली जिल्ह्यातील सोनसळसारख्या छोट्याशा खेड्यात जन्माला आलेल्या या लोकनेत्यानं केलेलं काम अलौकिक आणि अद्वितीय असंच आहे. डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मृतीस्थळावर त्यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा अशी कार्यकर्त्यांची भावना होती आणि या लोकभावनेचा आदर राखून डॉक्टर पतंगराव कदम यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याचं सर्वांनी ठरवलं आणि त्यातून भावी पिढ्यांना निश्चित प्रेरणा मिळेल अशी भावना डॉक्टर कदम यांनी उपस्थित केली.